हॅलो, नमस्कार. अ, इथे बसलेले माझे हे अ, नंदापुरे सर आहेत. त्यांचं एज बघा किती आहे, मी त्यांची सगळी मुलाखत घेत आहे. बघा आता तुम्ही. सर, बोला तुम्ही.
मी द तू नंदापुरे, सध्या वय एकोणनव्वद चालू आणि एकोणीसशे त्र्याण्णव ते शहाण्णव या काळात मी लोहीला होतो मुख्याध्यापक. आणि त्या काळचे विद्यार्थी आज या ठिकाणी आलो तर जुने विद्यार्थी तर काही ओळखू शकत नाही, विद्यार्थी विद्यार्थिनी आमच्या यामध्ये असलेले, परंतु आज त्यांनी गेट टुगेदर आयोजित केलं, मला खास बोलावलं आणि या ठिकाणी आलो. तसं लोही गाव माझ्यासाठी फार दूर नाही आहे, लोहीपासून पन्नास किलोमीटरवर लोणी गाव आहे आणि त्या तिथे आमचं नेहमीचं राहणं आहे त्यामध्ये, पण लोही आमच्यासाठी काही नवीन बात नाही आहे ते. तर आज या ठिकाणी भेटले याबद्दल खूप आनंद वाटतो. जुने विद्यार्थी आम्ही विसरू शक आम्ही विसरलो परंतु आम्हाला विसरले नाहीत ते, आणि ही अतिशय आनंदाची बाब कोणाच्याही जीवनात येते तशी आमच्या जीवनात आलेली आहे. तर या सगळ्यांच्या भेटी झाल्या, खूप आनंद वाटतो आहे. विद्यार्थी तर भेटले, त्यांच्यात बदल झालेले ती पाहतो आम्ही, पण मुख्य म्हणजे आमच्या लोही गाव आणि आमच्या शाळेचा परिसरसुद्धा आमच्या काळात जसा होता तसा नाही, त्यातही खूप बदल झालेला आहे आणि हे बदल आम्हाला विचारून माहीत करून द्यावा लागतो, अशी स्थिती झाली आहे. आता लोही सोडून मला अठ्ठावीस वर्षे झालेत. अठ्ठावीस वर्षाच्या काळात बदल होणारच, सगळ्याच ठिकाणी बदल झाले, त्याप्रमाणे या झाले. तरी पण आमच्याला आठवण ठेवतात आणि आमच्याबद्दल आस्था बाळगून आहे याचा खूप आनंद वाटतो. त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
Thank you so much sir. मला खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. मी दहावीला होती, त्याच्यानंतर अ, मी आता पहिली वेळेसच आलेली आहे आपल्या लोहीमध्ये.
बरोबर, म्हणजे दहावीला होती त्या त्याच्यानंतर आज झाला.
हो, बरोबर आहे.
एखाद्या वेळी लोणीला ये ना आमच्या, यवतमाळहून तीस पस्तीस किलोमीटर आमचं गाव आहे आर्णी रोडनं.
नक्की नक्की सर, नक्की. नक्की सर, नक्की सर, नक्की नक्की सर.
एखाद्या.
बोला.
मी पुष्पलता मनवर, जिल्हा परिषद विद्यालय लोही या ठिकाणी मी एक एकोणीसशे सत्त्याण्णवपासून रुजू झाली आणि दोन हजार पाचला मा माझी इथून बदली झाली. विद्यार्थ्यांनी एवढं लक्षपूर्वक ठेवून सर्व शिक्षकांना एकत्र आणण्याचा हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि या ठिकाणी येऊन सग सर्व जे सर्व शिक्षक मंडळी जेव्हा आम्ही आलो, जेव्हा मी इथे जॉईन झाली त्यावेळेस जे होते ते सर्वच्या सर्व इथे हजर दिसत आहे. एकदम जुना काळ पूर्ण डोळ्यासमोर आला आणि विद्यार्थिनीसुद्धा इथे दिसत आहे, विद्यार्थी दिसत आहे. ते चेहऱ्याने ओळखू जरी येत नसेल तरी नावाने लक्षात आलेलं आहे. आणि माझ्यासोबत ह्या ज्या बोबडे सरांच्या दोन्ही मुली आहे, भावना आणि मयुरी, तर भावना जेव्हा मी पहिल्यांदाच रुजू झाली तेव्हा भावना सातव्या वर्गात होती आणि मी तिला स्वतः शिकवलेलं आहे. मयुरी मात्र वर्ग आठवीमध्ये गेली होती आणि माझा तसा प्रत्यक्ष संबंध जरी आला नसेल तरी वर शाळेमध्ये ती होती आणि शाळेमधला तिचा जो राणी लक्ष्मीबाई यांचा ॲक्ट केला होता त्याने एकदम डोळ्यासमोर तळाला आणि त्यावेळेसची मयुरी मला <laughs> डोळ्यासमोर दिसली. <laughs> त्याच्यामुळे हा कार्यक्रम मला अतिशय चांगला वाटत आहे आणि माझी ही पहिलीच शाळा आहे लोहीची आणि त्यामुळे माझ्या या शाळेशी खूप ऋणानुबंध जुळलेला आहे. तर अतिशय या ठिकाणी येऊन मला अतिशय आनंद होत आहे. धन्यवाद.
Thank you so much ma'am, thank you, thank you. आता आमचे हे लाडके पेन्शनवार काकांसोबत त्यांच्याकडून माहिती बोलू आपण.
हां चला, तुमची आज भेट झाली बऱ्याच वर्षानंतर. एकदम मुली लेकी माहेरी आल्यासारखं वाटत आहे, घरी आल्यासारखं वाटत आहे. अतिशय आनंद होत आहे. तुम्हाच्यासाठी दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहे. फूलो में फूलो तुम, झूलो में झूलो तुम, कहीं भी रहो तुम, मगर हमें न भूलो तुम. धन्यवाद.
Wow, thank you so much काका, thank you, thank you. काका बोला तुम्ही, घ्या घ्या.
मी के एस ठाकरे या ठिकाणी तेरा वर्षापासून शिक्षक होतो आणि दोन हजार आठला मी इथून सेवानिवृत्त झालो. त्या काळामध्ये माझे जे विद्यार्थी होते या शाळेतले, त्यांचं आज यांनी स स्नेहसंमेलन घेतलेलं आहे. त्यानिमित्तानं खूप आनंद वाटत आहे, चांगलं वाटत आहे. आणि असाच जर कार्यक्रम नेहमी होत राहिला तर मुलाखती होतात, भेटी होतात आणि अशा तऱ्हेने या मुलांनी केलेला उपक्रम हा स्तुत्य उपक्रम आहे आणि सगळ्यांना आवडणारा आहे. आजही माझी शिक्षक शिक्षकांची भेटीगाठी, विद्यार्थ्यांच्या भेटीगाठी या ठिकाणी होत आहे आणि हा मोठा एक सोहळा आज पाहायला मिळतो आणि हा सोहळा पाहून मी भारावून गेलेलो आहे, खूप आनंदित झालेलो आहे. Thank you, thank you.
काही पण बोला, तुम्हाला काय वाटते? तुम्ही कुठला विषय शिकवत होते? हिंदी विषय शिकवत होते. किती वर्षापासून तुम्ही इथे कार्यरत आहे, सेवा देत आहे, रिटायर कधी झाले? तुम्हाला जे वाटते ते सर बोला.
हां, मी S S Puri, Hindi upper division Hindi शिक्षक. मी एकोणीसशे एक्क्याऐंशीला या लोहीमध्ये आलो. एक एक्क्याऐंशीपासून तर दोन हजार पाचपर्यंत याच ठिकाणी मा माझं वास्तव्य होतं. याच ठिकाणी माझी मुलंसुद्धा लहानाची मोठी झाली आणि याच ठिकाणी त्यांचे लग्नसुद्धा याच ठिकाणी झाले आहे. हां, आणि दो दोन हजार चार एक दोन हजार चारला मी माणिकवाड्याला गेलो. तीन वर्ष त्या ठिकाणी मी मुख्याध्यापकाचा प्रभार सांभाळला आणि दोन हजार आठला मी त्या ठिकाणावरून रिटायर झालो. धन्यवाद.
आणखी काही बोलायचं आहे का?
Thank you sir. काय म्हटलं?
तीस अकरा त्र्याण्णवला मी तीस अकरा त्र्याण्णवला आपल्या शिरसगावला आलेला आहो. सुहासराव वासुदेवराव तराडे, मुक्काम पोस्ट सानी चतारी आणि माझी नियुक्ती तीस अकरा त्र्याण्णवला झालेली आहे. आणि तेव्हापासून मी तीस अकरा त्र्याण्णव ते दोन हजार नऊपर्यंत मी आपल्या लोहीपूरला होतो आणि त्यानंतर दहा वर्षे मी शिरसगावला सर्व्हिस केली. पुन्हा मला लोहीबद्दल आवड असल्यामुळे मी पुन्हा लोहीला आलो आणि इथं मला चार चार ते पाच वर्ष झालेले आहेत आणि अधिक पुन्हा माझे दोन दोन वर्ष राहिलेले आहेत आणि दोन हजार सव्वीसमध्ये मी रिटायरमेंट घेणार आहे आणि तेही आनंदात होईल retirement. Okay, thank you बेटा.
Thank you so much sir. Thank you so much sir.
तसेच मंचकावर उपस्थित आदरणीय बोबडे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी संदीप चंदनशे याला आमंत्रित करतो. आदरणीय पेन्शनवार सर यांचं स्वागत करण्यासाठी मी संदीप डेरे याला आमंत्रित करतो. आपले सर्वांचे लाडके आपले प्राथमिक शिक्षक श्री चंदनशे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आशिष ढोले याला आमंत्रित करतो.
धन्यवाद. त्यानंतर उद्याच्या समृद्ध जीवनासाठी प्रयत्नपूर्वक ज्ञान आणि संस्काराची सावली देणारे आमचे आधारवड, आमचे शिक्षक सन्माननीय बी एस बोबडे सर यांचा सत्कार होतोय. सरांचा थोडक्यात परिचय. संपूर्ण नाव श्री भास्कर शामरावजी बोबडे. शाळेत रुजू दिनांक एकोणीस जून एकोणीसशे एकोणनव्वद ते पंधरा जून दोन हजार एक या बारा वर्षाच्या कालावधीत आपल्या शाळेत सहाय्यक शिक्षक पदावर कार्य करत असताना गणित, विज्ञान व इंग्रजी विषयांचे मौलिक अध्यापन केले. दोन हजार एक ते दोन हजार सात या आठ वर्षाच्या कालावधीत आपल्या शाळेत मुख्याध्यापक व प्राचार्य पदा प्राचार्य पदाची धुरा समर्थपणे सांभाळली. शाळेला प्रगतीचा वेगळा आयाम प्राप्त करून दिला. आपण दिलेला दिलेल्या मौल्यवान सेवेबद्दल जिल्हा परिषद यवतमाळने आपणास दोन हजार सहा मध्ये जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केले. आमच्या शाळेतील एकूण वीस वर्षाच्या सेवा काळात आपण अनेक विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं मौलिक कार्य केलं. आपल्या या अनमोल सेवार्थ आपला यथोचित सत्कार करण्यात येत आहे. मी आमंत्रित करतो गोरखनाथ पुंड, प्रकाश सिरसाट आणि सुशील पाईकराव यांना की त्यांनी माननीय श्री बी एस बोबडे सर यांचं शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह व आकर्षक भेटवस्तू देऊन आदरभावे सन्मान आणि सत्कार करावा.
गधे घोडे आतमध्ये येत होते, इथे ग्राउंड मोकळं होतं, परंतु सगळ्या सगळ्यांच्या सहकार्यानं, पालकांच्या सहकार्यानं, विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या सहकार्यानं हे संपूर्ण कंपाऊंडचं काम त्यांनी हाती घेतलं. एवढं दाखवल्या मिळवण्यासाठी बोबडे सरांनी अतोनात प्रयत्न केले. त्यासाठी परदेशी साहेब सी ओ होते तेव्हा, मुख्य कार्यकारी अधिकारी हे परदेशी साहेब होते, त्यांचा कार्यक्रम आम्ही या शाळेमध्ये ठेवला. सगळेच होतो आम्ही, आमची पूर्ण टीमच त्यावेळेस होती. तर मी त्या कार्यक्रमाचं संचलन केलं, संपूर्ण शाळा त्यांनी पाहिली, त्यांच्या हस्ते आम्ही वृक्षारोपणही केलं होतं. तेव्हा सगळा कार्यक्रम झाल्याच्या नंतर परदेशी साहेब स्वतः आम्हाला म्हणाले होते की एवढी शाळा, एवढी चांगली शाळा आज तरी आपल्या जिल्ह्यात नाही आहे. जिल्ह्यात सव्वीस शाळा आहे जिल्हा परिषदेच्या, पण या लोहीसारखी शाळा मी मी तरी पाहिली नाही म्हणजे अजून आमच्या आपल्या या जिल्ह्यामध्ये. कारण या शाळेमध्ये सगळंच आहे, एम सी सीचं पथक काय, हे काय, स्काउटचं पथक काय, आणि सगळे कसे काम करण्या करण्यासाठी तयार सगळे लोक, म्हणजे ओतून घेतलेले लोक होतो आम्ही या ठिकाणी. आणि म्हणून ही शाळा टॉपवर गेलेली आहे, बिल्डिंग आम्ही मिळवल्या, सगळं मिळवलं. आणि जेव्हापासून आम्ही परदेशी साहेबांचा कार्यक्रम घेतला ना, तर आम्हाला कशाची अडचण झाली नाही.
नंतर बावीस वर्षानंतर भेट होत आहे तुमची. प्रथम मी विद्येच्या देवता सरस्वतीला नमन करतो, महात्मा ज्योतिबा फुलेला वंदन करतो आणि सावित्रीबाई फुले ज्यांनी आपल्याला शिक्षणाचा मार्ग करून दिला, नाही तर आपण अनपढ राहिलो असतो. त्यांच्यामुळेच आपण शिकलो, आपले आई वडील शिकले, तुम्ही शिकत आहात. हे एकमेव होते. संपूर्ण भारताला शिक्षणाची दिशा करून दिली कोणामुळे? सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले. हा जो आज तुम्ही कार्यक्रम घेतला, एकवीस वर्षानंतर बावीस वर्षानंतर तुम्ही भेट, की आपल्या शिक्षकांची भेट व्हावी, हे जेव्हा मला कळलं तेव्हा लक्षात आलं की आम्ही आणि आमच्या शाळेने केलेले संस्कार एवढ्या वर्षानंतर जागे होत आहेत, जागे होत आहेत.
मस्त.
त्या चांगल्या संस्कारामुळे दोन गोष्टी, तीन गोष्टी साध्य झाल्या. एक, तुम्ही तुमच्या शाळेचं नाव प्रसिद्धीत दिलं, तुमच्या गावाचं नाव रोशन केलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या आईवडिलांनी तुम्हाला घरी घडवलं त्यांच्या संस्कार आज आम्हाला तुम्हाला पाहायला भेटले. मला तुमच्यावर केले म्हणून तुमच्या आईवडिलांना नमन आहे. कारण आपल्याला माहित आहे मातृ आणि त्याच्यानंतर ते गुरु. पहिले गुरु देव कोण आहे आपले? आई. आईमुळे तुम्ही इथपर्यंत आहे. आणि सोडले नसता त्यावेळेस पालन पोषण नसतं केलं तर बघा तुम्ही काय राहिले. म्हणून पहिला देव, पहिला आपल्याला वाचवणारा आई, नंतर पितृ वडील, आणि मग तुम्हाला शिक्षणातून जे काही देते ते आपली शाळा आणि गुरु. तर तुम्ही या गोष्टीमुळे मला खूप काही बोलावं होतं, पण थोडंसं बरं वाटत नाही, थोडंसं बिलिंग.
माझी बन्नोरे मावशी पण आहे आणि क्लास टीचर बन्नोरे मॅडम पण आहे. मॅडम, थोडंसं तुम्ही बोला.
हॅलो, मी सौ ज्योती प्रदीप बन्नोरे. वर्ग दहावीच्या मुलांनी केलेला आजचा हा कार्यक्रम खरोखरच खूप अविस्मरणीय आहे माझ्यासाठी. माझे सर्व विद्यार्थी, माझे सर्व पालक, विशेष म्हणजे नंदापुरे सर मिळालेत, सगळे मिळालेत. खूप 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 इतकाही आनंद झालेला आहे की शब्द सुचत नाही त्याला, त्यासाठी काय बोलायचं ते. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं एक रचना या ठिकाणी केली करण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार.
Thank you so much मावशी. मिसेस आहे, आमच्या काकू आहेत. काकू, दोन शब्द बोला.
हॅलो, मी पुरी सरांची मिसेस बोलत आहे. मी त्यांच्यासोबत आली आहे इथे कार्यक्रमासाठी. खूप हे मुलांनी खूप चांगला कार्यक्रम घेतला आहे, खूप आनंद वाटत आहे. त्यांचं प्रेम, त्यांचं स्नेह आपल्या विद्या आपल्या याच्याविषयी, सरांविषयी ते पाहून खूप म्हणजे आ हे वाटत आहे, आनंद वाटत आहे. खूप चांगले विद्यार्थी घडले, त्यांनी घडवले त्या शिक्षकांनी. ते त्यां त्यांची आप त्या विद्यार्थ्यांची आपुलकी पाहून खूप म्हणजे मनाला आनंद होत आहे. Thank you.
Thank you काकू, thank you. तुम्ही बोलता दोघी पण? अं, मॅडम तुम्ही बोला.
मी अ, प्रमिला उमरेडकर. अ, हा अतिशय सुखद असा क्षण आणि अविस्मरणीय ऐतिहासिक क्षणच म्हणायला हरकत नाही. सुंदर असा अ, या ठिकाणी स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्व विद्यार्थ्यांचे तर कौतुक आहेच, पण अ, सर्व शिक्षकांच्या भेटी झाल्यामुळे अतिशय आनंदाचा हा क्षण आहे आणि अविस्मरणीय असा हा क्षण टिपून लाई टिपून ठेवण्यासारखा आहे. धन्यवाद.
Thank you.
Thank you sir. Sir तुम्ही पण बोला.
नमस्कार, मी मनोज देऊळकर. या ठिकाणी दोन हजारमध्ये मी उच्चश्रेणी सहाय्यक शिक्षक म्हणून माझी नियुक्ती झाली प्रथम, आणि आज या ठिकाणी दोन हजार दोनच्या बॅचने विद्यार्थी आणि शिक्षक स्नेहसंमेलन आयोजित केला. माझी ही पहिलीच बॅच होती आणि पहिलीच बॅच असल्यामुळे आणि त्या बॅचनं मला बोलावल्यामुळं अतिशय आनंद झाला. या ठिकाणी माझे मार्गदर्शक श्री बोबडे सर, त्यांच्या मुली, आमच्या काकू आणि सर्व माझे त्या तात्कालीन सहकारी यांचीसुद्धा भेट झाली, त्याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे. धन्यवाद.
आई बोलतो दोन मिनिटं.
हॅलो, मी सौ चंदा भास्करराव बोबडे. आजचा कार्यक्रम खूप सुंदर मुलांनी ठेवलेला आहे. म्हणजे आयुष्यातला हा गोल्डन चान्सच म्हणावं लागेल आणि <laughs> सर्वांना आमंत्रित केलं, त्यामुळे खूप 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 आनंद झाला. माझ्या मुली, आम्ही सहकुटुंब आलेलं आहे. Thank you.
मी आता आलेली आहे लोहीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. हे माझे बाबा आहेत. माझे बाबा इथे प्रिन्सिपल होते. आता मी सगळ्यांचा परिचय देत जाणार. तर बोला आता बाबांसोबत माझ्या. माझे बाबा इथे प्रिन्सिपल होते.
मी या शाळेत जवळजवळ एकोणीस वर्ष सर्व्हिस केली आहे, त्यापैकी अकरा वर्ष प्रिन्सिपॉल म्हणून. आणि त्यावेळेसची शाळा म्हणजे नंबर एकची शाळा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेली. माझ्या स्टाफमध्ये कधीच भांडणं नाही, विद्यार्थ्यामध्ये भांडणं नाही. अनेक प्रश्न आले पण ते अगदी सामंजस्याने मिटवले. त्यामुळे ही शाळा जिल्हा परिषदची शाळा शिवसाहेबांनी प्रसिद्ध केली आणि जिल्ह्यामध्ये नंबर एकची शाळा म्हणून प्रसिद्ध झाली होती. ठीक आहे, thank you.
Thank you so much बाबा. सर तुमचं नाव सांगा.
चंदनजी सर, प्राथमिक शिक्षक.
बोला सर तुम्ही.
मी तुकारामजी चंदनशे आणि प्रायमरी शिक्षक, हेडमास्तर.
बरं बरं. आणि तुमचं वय किती आहे ते पण सांगा सर आज.
बरोबर, त्र्याऐंशी चालू आहे रनिंगला.
बापरे, धन्यवाद सर. हे आमचे भगत सर. हे सर तुम्हाला थोडीशी माहिती देणार. सर बोला.
हो, माझं नाव चंद्रहार नारायण भगत. मी इथं लोहीला अकरा वर्षे होतो आणि हा योग विद्यार्थ्यांनी दोन हजार दोनच्या सालच्या विद्यार्थ्यांनी घडून आणल्यामुळं आमच्या शिक्षकांच्या भेटी झाल्या, विद्यार्थ्यांची भेटी झाल्या आणि मला फार आनंद होत आहे सर्व शिक्षकांना भेटून. तसेच बोबडे सर, बोबडे सरच्या मुलींना भेटूनसुद्धा मला फार आनंद होत आहे आणि हा योग घडून आल्याबद्दल मी त्या विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. नमस्कार.
Thank you sir. Thank you sir. आता हे आमचे चंदनचे सर आहेत. सर बोला तुम्ही.
सर, या शाळेमध्ये मी जवळपास सव्वीस वर्ष सेवा केली मी. गणित हा माझा मुख्य विषय, गणित विज्ञान आणि शालेय शिस्त वगैरे, एम सी सी. हां, आणि ह्या माझ्या विद्यार्थिनी मयुरी, भावना. हा, तर खूप आनंद झाला एवढे सगळे लोक या दोन हजार दोनच्या बॅचने जमा केलेत, भेटीगाठी घडून दिल्या, सगळ्यांचे फोन नंबर त्यानिमित्तानं सगळेजण आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलो.
दोन हजार दोनला होती. मॅट्रिकला केव्हा होती? हा, दोन हजार दोनला चेहरा ओळखून राहिला, चेहरा पाहिला की ममता जयस्वाल नाही.
एकदम छानपैकी कार्यक्रम, हा जीवनातला आमचा पहिलाच कार्यक्रम म्हणावा लागेल, एवढा एवढा चांगला. त्याबद्दल मी सर्व या बॅचच्या विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.